नमस्कार मित्रांनो, मी नामदेव नागरे. माझी लाडकी बहीण योजना या योजनेमधून जवळपास पाच लाख महिलांना आता अपात्र करण्यात आलेले आहेत. पण आतापर्यंत जे महिलांना पैसे दिलेले होते त्यांचे पैसे आता सरकार परत घेणार का? तर या संदर्भामध्ये काही महिला हे चिंतित आहेत. तर या संदर्भानुसार लागूनच सरकारने स्पष्टपणे असे सांगितलेले आहे, ते या व्हिडिओमध्ये आपण पाहणारच आहोत. तत्पूर्वी या चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण अशा महत्त्वपूर्ण माहिती व अपडेट्स वेळोवेळी तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील मित्रांनो. तर सरकारने असं स्पष्ट सांगितलेलं आहे, माहिती व जनसंपर्क याच्याद्वारे लाडक्या बहिणींचा लाभ परत घेणार नाही, मंत्री आदिती तटकरे मॅडम यांनी येथे स्पष्टपणे सांगितलेलं आहे. आणि जेही पत्ता पात्र आहेत अशा लाडक्या बहिणींचा निधी हे देण्यास शासन तत्पर असणार आहे. तर याच्या पुढे सरकारने काय सांगितलेलं आहे आपण पाहूया. कल्याणकारी राज्याची संकल्पना पुढे नेत असताना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील लाभार्थ्यांच्या खात्यात यापूर्वी जमा करण्यात आलेला सन्मान निधी परत घेण्यात येणार नसल्याची माहिती महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे मॅडम यांनी येथे स्पष्ट सांगितलेले आहे. तसेच पात्र महिलांना या योजनेचा निधी देण्यास शासन हे कटिबद्ध असल्याचेही त्यांनी येथे स्पष्ट केलेले आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी अपात्र ठरलेल्या लाभार्थ्यांना जानेवारी महिन्यापासून सन्मान निधी वितरित केला जाणार नाही. म्हणजे याच्या अगोदर ज्यांना लाभ दिला जात होतं आता त्यांना जानेवारीपासून पैसे हे देण्यात येणार नाही. तसेच लाभार्थ्यांच्या बँक खात्यातून आतापर्यंत जुलै दोन हजार चोवीस ते डिसेंबर दोन हजार चोवीस या तारखेमध्ये देण्यात आलेली लाभाची रक्कम परत घेतली जाणार नाही असे देखील इथे स्पष्ट सांगण्यात आलेले आहे. त्यासाठी या महिलांनी आता चिंतित राहण्याची काही बाब नाही. महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी एकवीस ते पासष्ट वर्षे वयोगटातील महिलांसाठी राज्य शासनाने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली. या योजनेअंतर्गत एक हजार पाचशे रुपये महिलांना सन्मान निधी प्रदान करण्यात आला. मात्र या योजनेच्या निकषात न बसणाऱ्या महिलांनी या योजनेचा लाभ घेतल्याचे आढळून आल्याने शासनाने पडताळणी केली असता या अंतर्गत पात्र न ठरलेल्या महिलांचा सन्मान निधी परत घेण्यात येणार नसून अपात्र ठरलेल्या महिलांना या योजनेतून फक्त वगळण्यात आलेलं आहे या ठिकाणी. तर अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस व तीन जुलै दोन हजार चोवीस रोजी निर्गमित करण्यात आलेल्या शासन निर्णयानुसार अपात्र ठरणाऱ्या महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेतून वगळण्यात आले आहेत. तर आता जेही महिला जवळपास पाच लाख महिलांना या योजनेतून आता अपात्र करण्यात आलेले आहे, जे या अटीमध्ये बसत नव्हते, तर त्यांना आता यापुढून हप्ते मिळणार नाहीत. याच्या आधी जे हप्ते मिळालेले होते ते आता त्यांच्याकडून पैसे देखील वसुली करून घेतले जाणार नाही असे सरकारने येथे स्पष्ट केलेलं आहे. त्यासाठी लाडक्या बहिणींना आता चिंतित राहण्याची काही बाब नाही महिलांनो.
तर असा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता. इतरही तुमच्या मित्रमैत्रिणींना नक्की व्हिडिओ हा शेअर करा. आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आणखी अशाच माहिती तुम्हाला वेळोवेळी यापुढे भेटत राहतील. भेटूया पुन्हा अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तत्पूर्वी जय हिंद, जय महाराष्ट्र.